इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये काही आपण करणार आहोत असं सांगितलं की इंजिनिअरिंग कॉलेजच्या नवीन अभ्यासक्रमामध्ये मेडिटेशन सुरुवातीला किंवा नवीन जे ज्यावेळेस मुलं येतात त्यावेळेस आपण काही नवीन उपक्रम करतो.
नाही, हे बघा, योगा हा आपल्या देशामध्ये आपल्या ऋषीमुनींच्या माध्यमातून अनेक गेल्या काही वर्षापासून त्याचं आरोग्य चांगलं राहावं, कुठलाही आजार होऊ नये म्हणून योगा त्या ठिकाणी आपण करत असतो. आणि आता आयुष विभागाच्या माध्यमातून या योगाला आणि आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांची सुद्धा इच्छा होती की आपल्या देशाची जी प्राचीन एक चांगले स्वास्थ्य ठेवण्याची जी व्यवस्था आहे तर देशभर हिचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून आता जागतिक योगा दिवस सुद्धा 2015 पासून त्या ठिकाणी मनवल्या जात आहे आणि आता यावेळेचा 11वा आहे. आणि म्हणून या योगाचं आता नवीन अभ्यासक्रमामध्ये सुद्धा समावेश होतो. आता जे नवीन आपला अभ्यासक्रम येतो आहे, सेंटरनं गेलेला आहे आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की योगाचा खेळामध्ये समावेश झालेला आहे. आता आशियाड जे आहे आपलं, त्या मिनी ऑलिम्पिक ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा योगा आलेला आहे. म्हणजे ॲटोमॅटिक एकदा खेळामध्ये आल्यामुळं तो शाळेमध्ये हे कॉलेजमध्येच नाही, तो शाळांमध्ये सुद्धा आहे आणि शाळेत येतील.
कॉलेजेस.
आणि आमची तेच प्रयत्न आहे की अगदी लहान मुलांपासून सुद्धा हा योगा त्या लोकांना त्याची आवड निर्माण झाली पाहिजे आणि म्हणून करतो. आता आम्ही पुन्हा काल एक बैठक घेतली, सूचना दिल्यात की आम्ही असे काही पॅकेज तयार करायचे सांगितलेले, योगाचे पॅकेज, की लहान मुलांनी कोणते योगा केले पाहिजे, त्याला जे आवडतील ते. त्याच्यानंतर अनेक अनेक आजार आहेत की बीपीवाला असेल त्यांना कोणते योगाची आसनं केली पाहिजेत, किडनीचा आजार असेल त्याच्यासाठी कुठले योगाचे आजार आहेत, हायपर टेन्शन असेल त्याच्यासाठी कुठले, गरोदर माता असतील आमच्या तर त्यांच्यासाठी कोणते आसनं सोयीचे आहेत, त्यांनी कोणते केले पाहिजेत. असे छोटे छोटे पॅकेज करून आम्ही आता ते यूट्यूबवर डाउनलोड करून सहज आपल्या घरच्या घरी सगळ्यांना करता येतील असं सुद्धा करणार. त्याच्यामुळं शाळेमध्ये तुम्ही जो प्रश्न विचारला, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सुद्धा ते असलं पाहिजे.
तर आयुष मंत्रालयातर्फे अनेक दवाखान्यांमध्ये, म्हणजे सिव्हिल जिल्हा रुग्णालयामध्ये एक डिपार्टमेंट आयुर्वेद सुरू करण्यात आलं. मात्र हव्या तेवढ्याशा सुविधा त्या ठिकाणी मिळत नाही किंवा जो काही प्रोक्युरमेंट औषधांचं झालं पाहिजे, तिथल्या पंचकर्मासाठी झालं तर ते प्रॉपर होताना दिसत नाही त्या ठिकाणी. तर आपण त्यासाठी अजून काही नवीन हे करतो. आणि संदर्भ रुग्णालयामध्ये हे काही नाही, जे 5 जिल्ह्यांचं प्रमुख रुग्णालय त्या ठिकाणी आयुषचं कुठलंही डिपार्टमेंट यांनी चालू
नाही, आता कशी कल्पना पंतप्रधानांची सुद्धा तीच कल्पना होती की ज्या आयुषच्या सुविधा आणि व्यवस्था आहेत ते इंटिग्रेटेड झाले पाहिजे, एकत्र मिळाले पाहिजे. आणि म्हणून आपण आता जिल्हा रुग्णालय असतील, त्याच्यानंतर PSCला सुद्धा आपण काही ठिकाणी करतोय, ग्रामीण रुग्णालयात आपले तिथेही आहे आणि जे छोटे आपले उपकेंद्र होते आयुष्यमान आरोग्य मंदिर, त्यातले काही स्पेशली आयुषचे म्हणून सुद्धा आपल्या maharashtraमध्ये सर्व देशामध्ये त्या ठिकाणी बांधले जाते.
निश्चितपणानं हा विभाग त्या ठिकाणी सुरू करावा असे डायरेक्शन दिलेले आहेत. विभाग सुरू झालेले आहेत. पण जनरली आता याच्याबद्दल मला जास्त माहिती याच्यासाठी नाही की हे पाहणं सगळं राज्याचं काम आहे. केंद्र सरकार फक्त राज्याला फायनान्शियली आणि टेक्निकल सपोर्ट आम्ही करतो. आणि असं जर काही असेल तर निश्चित आपल्या राज्याच्या अधिकाऱ्याशी, मंत्र्याशी बोलून ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं आयुष्यसुद्धा झाल्या पाहिजे, या बाबतीत आम्ही भेटत.
रॅगिंगचे प्रकार मोठ्या प्रमाणावर होत आहेत.
कशाचे?
रॅगिंग वैद्यकीय महाविद्यालयामध्ये असेल किंवा रॅगिंगचे प्रकार होत आहेत आणि मागे देखील एक आकडेवारी आली होती, maharashtra आरोग्य विद्यापीठ हे देशात चौथ्या क्रमांकावर आहे.
वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये.
हे बघा, आता कॉलेजच्या बाबतीमध्ये असेल तरी मी अगोदर तुम्हाला सांगितलं की पूर्ण जबाबदारी शासनाचा, आपला वैद्यकीय शिक्षण मंत्रालय आपल्या राज्यामध्ये आहे, प्रत्येक राज्यामध्ये तो विभाग आहे, ही त्यांची जबाबदारी आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी असे रॅगिंग होतात त्याच्यासाठी सुद्धा कडक कायदे अनेक राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्याच्यावर कारवाई सुद्धा केल्या जाते तक्रारी झाल्या तर. आणि त्याच्यासाठीचे कायदे आहेतच अगोदर. आणखीनही जर काही लोकांची मागणी आली तर नक्की आम्ही ते विशिष्ट काही असे कॉलेज असतील की त्या ठिकाणी काही मुलांना मुलींना त्या ठिकाणी रॅगिंगचे प्रकार घडतात, तर आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांच्यावर लक्ष ठेवायला आम्ही त्यांना.
सर, काही विद्यापीठ वगैरे करणार आहे का? म्हणजे माजी खासदारांनी याचा पाठपुरावा केला होता, महसूलची जागा पडलेली आहे सरकार योग विद्यापीठाची.
कशाची नाही, योग हा काही स्वतंत्र विषय असं नाही आहे. योग विद्यापीठ, योगाच्या संस्था, नॅचरोपॅथी या सगळ्याच्या संस्था आपल्या इकडे वेगवेगळ्या ठिकाणी चालतात. विद्यापीठाच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना पत्र दिलं होतं, त्यांनी सुद्धा खाली त्याची प्रोसेस सांगितली होती. फडणवीस साहेबांना सुद्धा आपल्या सध्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनाही भेटून दिलं आणि त्यांनी सुरू केलेले आहे. काय की आपल्या राज्यामध्ये आयुष मंत्रालयच नाही आणि जे आयुष मंत्रालय आहे ते 3 मंत्रालयामध्ये विभागले गेलेले आता सध्याच्या दृष्टी. त्याच्यातला जो आरोग्याचा विषय तो आरोग्य मंत्र्याकडे जातो. आमचे जे कॉलेजेस आहेत BMS, BHMS, Unani, naturopathy वगैरे हे वैद्यकीय शिक्षणकडे जातात. आणि तुम्ही जो औषधाचा वगैरे हा विषय केलेला अथवा ते फूड अँड ड्रग जे डिपार्टमेंट आहे त्याचा तिसरा मंत्री आहे त्याला. आणि म्हणून आमची विनंती होती की केंद्रामध्ये जसं आयुष इंटिग्रेटेड एक झालेलं आहे ते जर राज्या राज्यामध्ये झालं तर आयुषची कामं चांगले होतील, प्रचार प्रसारही चांगला होईल आणि सेंट्रलला सुद्धा त्या ठिकाणी कम्युनिकेशन करायला अतिशय सोयीचं त्या ठिकाणी.
सर, Nashik मध्ये संदर्भ रुग्णालयामध्ये केवळ ओटीमध्ये ड्रेस नाहीत आणि ते लॉन्ड्रीमध्ये पडलेत म्हणून जवळजवळ 15 दिवस शस्त्रक्रिया झाली. तर एकूणच अनास्था दिसते. आता हे राज्य सरकारचं अंतर्गत येतं, पण एकूण जर आपण बघितलं तर
नाही, आता खरं म्हणजे आपलाही त्याच्यामध्ये आहे, अशा गोष्टी व्हायला नको, कारण की एक चांगली स्वास्थ्यसेवा देण्याची जबाबदारी ही निश्चितच सरकारवर त्या ठिकाणी आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून गोरगरीब लोकांना किंवा समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांना सर्व प्रकारच्या स्वास्थ्यसेवा अतिशय सुलभ पद्धतीनं त्या ठिकाणी मिळायला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले आहेत. बरेचसा निधी दरवर्षी हजारो कोटी रुपयाचा निधी वेगवेगळ्या राज्यांना केंद्र सरकार देतं. NHMच्या माध्यमातून 60-40मध्ये आम्ही निधी देतो. 15 वित्त आयोगाचा 100% निधी आमचा केंद्राचा आम्ही यांच्या मागणीच्या याच्यानुसार देतो. त्याच्यानंतर PM अभि म्हणून एक योजना आहे अपग्रेडेशनची, की त्याच्यासाठी आता कुठे लॅब तयार करायचे असतील, कुठे हॉस्पिटलची बेडची कपॅसिटी वाढवायची असेल, सुविधा वाढवायची असतील, जुन्या बिल्डिंग झाल्या असतील त्याचं नवीन बिल्डिंग बांधायची असतील, यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पैसा 15 वित्त आयोग असेल, PM अभिम असेल किंवा NHM असेल, या सगळ्याच्या माध्यमातून. फक्त NHMमध्ये 60-40 आहे, PM अभिमान 15 वित्त आयोगामध्ये 100% निधी हा केंद्र सरकारचा त्या ठिकाणी असतो. ते अपग्रेडेशनची कामं सुरू आहेत. आता तुम्ही लोकसभेचं जे अधिवेशन झालं, आपले जे अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामजी, त्यांनी एक घोषणा केलेली आहे की देशातले सगळे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल यांना कॅन्सर डे केअर सेंटर म्हणून त्यांना डेव्हलप करायचं आहे. आणि या वर्षामध्ये आपण ते 200 डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आपण घेत आहोत. म्हणजे केमो वगैरे घेण्यासाठी मागच्या लोकांना जसं दूर दूर मोठमोठ्या शहरात त्या ठिकाणी जावं लागत ते आहेत. आता बऱ्याचशा ग्रामीण रुग्णालयापर्यंत सुद्धा आम्ही आता केंद्र सरकारच्या NHMच्या माध्यमातून काही डिस्ट्रिक्ट फंडातून सुद्धा डायलिसिसचे युनिटसुद्धा आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. की डायलिसिसची आता आपल्याला माहिती आहे की बरेचसे शुगरचे पेशंट आपल्या इकडं सापडतात, नंतर त्यांना डायलिसिस करावं लागतं आणि बऱ्याचदा लोकांना कधी दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, काही लोकांना 8 दिवसानंतर मग शहराच्या ठिकाणी जावं लागतं. तर तालुक्याच्या ठिकाणी किमान डायलिसिस सेंटरसुद्धा आता बऱ्यापैकी सुरू होत आहे. ह्या सुविधा.
रामकुंडावर आज आपण योगाचा महोत्सव घेतला, योगा डे केला, साजरा केला. कुंभमेळ्याच्या प्रश्नावर आयुष्य काही वेगळ्या योजना आहेत का Nashik मध्ये काही साकारण्याचा काही प्रयत्न?
बिलकुल, कुंभमेळ्यामध्ये सुद्धा आज आम्ही कमिशनर साहेबांशी सुद्धा आम्ही बोललो, आमच्या अधिकाऱ्याचे बोलणं झालं की कुंभमेळ्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आयुषचे सेंटर उभे करण्याचा आमचा विचार आहे की त्या ठिकाणी आयुर्वेदिक पंचकर्म असेल, आयुर्वेदिक ट्रीटमेंट असेल, आयुर्वेदिक उपचार असतील, हे त्या ठिकाणी कुंभमेळ्यात दूरवरून येणाऱ्या सर्व लोकांना जर आयुर्वेदिक उपचार करायचे असतील किंवा आयुषच्या माध्यमातून करायचे असतील तर ते सेंटरसुद्धा आम्ही प्रयागला सुद्धा आम्ही उभे केले होते. इथं सुद्धा ते आपल्या कुंभमेळ्यामध्ये करू.
Nashik जिल्हा रुग्णालयाचा विचार केला तर मेडिकल कॉलेज पुढे ताबा घेतला, मात्र त्याच्यात समन्वय नाहीये. हे अनेक प्रकारांमध्ये असं होतंय की एक अहवाल भलताच दिला जातो, त्या डॉक्टर दोषी दाखवले जातात, मात्र मेडिकल कॉलेज म्हणते की ते डॉक्टर दोषी नाहीये. यांच्यामध्ये समन्वय दिसत नाहीये, कुठे दखल घेतली जाते.
डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल हे घेतलं, ताबा केला म्हणजे
Nashik जिल्हा रुग्णालय आहे, त्याचा ताबा मेडिकल कॉलेजने घेतलेला आहे आणि त्या दोघांच्या प्रशासनामध्ये समन्वय नाही.
नाही, असं एक मिनिट आहे का, एक नवीन कॉलेज झालेलं आहे की इथं मेडिकल कॉलेज, तर त्याच्यामध्ये असं आहे की माननीय पंतप्रधानांनी सुद्धा आपल्या देशामध्ये लोकसंख्येच्या नुसार डॉक्टरांची संख्या कमी होती.
हा, नवीन कॉलेज
WHOचा सुद्धा जो अहवाल आहे त्यानुसार सुद्धा डॉक्टर आपल्याला कमी पडतात, म्हणून डॉक्टर वाढले पाहिजे. पंतप्रधानांनी मागं घोषणा केली होती की 75,000 डॉक्टर आपण या 5 वर्षामध्ये आपण वाढवू आणि त्यावेळेस आपल्या maharashtraमध्ये मागच्या वेळेस आपण 9 कॉलेज त्या ठिकाणी दिले होते आणि ते सुरू झाले पाहिजेत. डॉक्टरांना मुलांना ॲडमिशन म्हणजे मागच्या वेळेस आपल्या maharashtraला 900 सीट एक्स्ट्रा मिळालेले आहेत MBBSच्या. आणि हे करत असताना एकदमच मेडिकल कॉलेजला लागणारं 500-700 बेडचं हॉस्पिटल लवकर उभं राहणं शक्य नसतं, म्हणून जे आपलं एक्झिस्टिंग डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असतं ते काही दिवसासाठी मग विद्यार्थ्यांना तिथं प्रॅक्टिकल करता यावे, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकायला मिळावं किंवा त्या रोग्यांना तपासायला मिळावं, म्हणून आपण ते त्याच्या त्याच्यामध्ये अंडरमध्ये आपण ते काम करतो. पण आता सगळ्या कॉलेजांच्यासाठी बी 500-500 कोटीचे जवळपास निधी मंजूर झाले आहेत. त्याचे टेंडर बी माझ्या माहितीप्रमाणे झालेले आहेत, ते स्टेटनीच केलेले आहेत. आणि ह्या नवीन जाग्यावरच तुमची स्कूल बिल्डिंग असेल, हॉस्पिटल असेल, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उभ्या राहतात.
तर पहलगाम हल्ल्यानंतर 10 दिवस उलटले आहे. अद्याप देखील काही आपण प्रत्युत्तर सर्वसामान्य भारतीयांची मागणी आहे पाच लाख. आपण याकडे कसं बघता?
हे बघा, पहलगामचा हल्ला पंतप्रधान सुद्धा बोलले आणि आपण सगळे तेच बोलतो की अतिशय दुर्दैवी होता, तीव्र शब्दात त्याचा निषेध सगळे लोक करतायत. आमच्या देशाचा आत्मा म्हणतो त्याच्यावर हल्ला होता, पण तो हल्ला म्हणजे अतिरेक्याने कुठंतरी अंधाधुंद गोळीबार केला आणि त्याच्या मध्ये लोक मृत्युमुखी पडले असं नाही झाले. त्या ठिकाणी निवडून हिंदू लोकांच्या हत्या त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि निश्चितच त्याचा बदला माननीय पंतप्रधान यांनी सुद्धा जाहीर केलेले आहेत. आपले गृहमंत्री असतील, संरक्षण मंत्री असतील, या सगळ्यांच्या बैठका चालू आहेत आणि याचा बदला 100% त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि सडेतोड उत्तर देण्याची वेळ पाकिस्तानला ही योग्य वेळ आता असं आलेली आहे असं आम्हालाही वाटतं. निश्चित आमचं सरकार त्याच्यावर चांगलं काम करत आहे. पण आता हे सगळं करत असताना दोन्ही बाजूचा विचार सरकारला करावा लागतो आणि विचारपूर्वक नियोजन करून जसं मागच्या वेळेस Surgical strike आपण केला होता त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं त्याला हे करायचं आणि या अतिरेकाचा खात्मा करायचा, निश्चित याचं सर्व तयारी आपलं सरकार करते आहे, नक्की तो केला जाईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.